श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. वक्री शनीच्या प्रभावामुळे मकर राशीच्या लोकांच्या जीवनात ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये नेमके कोणते बदल होणार आहेत ते पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. काळाच्या पावलांवर चालणारा शनी. शनी हा ग्रह जितका गूढ तितकाच प्रभावी. आयुष्यातील कठोर परीक्षांचा तो शिक्षक. त्याच्या वक्री स्थितीत म्हणजेच मागे चालणाऱ्या हालचालीत तो अधिक गूढ होतो, खोलवर विचार करायला लावतो आणि आयुष्यातील अदृश्य धाग्यांना हलवतो. ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये शनी वक्री होऊन मकर राशीत विशेष परिणाम घडवून आणणार आहे. ही रास स्वतः शनीच्या अधिपत्याखाली असते, त्यामुळे इथल्या लोकांसाठी ही वेळ जरा विशेष, जरा खोल विचारांची आणि आत्ममंथनाची ठरणार आहे. मकर राशीचे लोक स्थिर, शांत पण कठोर परिश्रमी असतात. त्यांना यशाची चव हवी असते, पण ते लोक शॉर्टकट वापरत नाहीत. अशा या व्यक्तींसाठी वक्री शनी काय घेऊन येणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये समजून घेऊया. सर्वात आधी आपण पाहूया वक्री शनीमुळे कोणकोणत्या बाबतीमध्ये मकर राशीच्या लोकांच्या जीवनात बदल घडून येणार आहेत. तर पहिला बदल घडणार आहे तो म्हणजे आत्ममंथन आणि जुने निर्णय पुन्हा तपासले जाणार. ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये वक्री शनी मकर राशीच्या जीवनात एक शांत पण खोल प्रवासाची सुरुवात करणार आहे आणि ती म्हणजे आत्ममंथन. शनी जेव्हा वक्री होतो तेव्हा तो आपल्या आतल्या जगाकडे बघण्याची संधी देतो. आपण आयुष्यात जे काही निर्णय घेतले त्या निर्णयांचा परिणाम काय झाला हे समजण्याचा हा काळ आहे. मकर राशीचे लोक सामान्यतः स्थिर, विचारपूर्वक निर्णय घेणारे असतात, पण जिथे त्यांनी भावनांवर नियंत्रण गमावलं तिथल्या चुका आता आठवतील. काही जुने नातेवाईक, विसरलेले मित्र किंवा जुने प्रेमसंबंध हे अचानक परत तुमचं आयुष्य स्पर्शून जातील. तुम्ही ज्या गोष्टी मागे टाकल्या होत्या त्या परत उफाळून येतील आणि मनात एक विचारांचा गोंधळ उडेल. कदाचित तुम्ही काही चुकीचे निर्णय घेतले असतील, जसे की नोकरी बदल, नातेसंबंध तोडणे किंवा एखादी संधी गमावणे. आता त्या गोष्टी पुन्हा तपासून पाहाव्या लागतील.
पण यातून घाबरण्याचं कारण नाही. ही वेळ तुमच्यासाठी स्वतःला समजून घेण्याची आहे. शनी तुम्हाला आतून शुद्ध करतो. जुना राग, अपराध भावना, द्वेष हे सगळं मनातून काढून टाकण्याची ही संधी आहे. माफ करणं आणि माफी मागणं या दोन्ही गोष्टी तुमचं मन हलकं करतील. हे आत्ममंथन तुम्हाला एक नवीन दृष्टिकोन देईल. पुढच्या वेळी निर्णय घेताना हे अनुभव तुमचा मार्गदर्शक ठरतील. आता मागे वळून पहा, ते फक्त शिकण्यासाठी. मन स्वच्छ ठेवा, विचार स्पष्ट ठेवा आणि पुढे चालत राहा. वक्री शनीचा हा काळ तुमचं अंतरंग साफ करणारा काळ आहे. आता आपण पाहणार आहोत दुसरा बदल जो मकर राशीच्या लोकांच्या जीवनात वक्री शनीमुळे येणार आहे. दुसरा आहे करिअरमध्ये संधींसोबतच आव्हान. वक्री शनी मकर राशीच्या कामकाजाच्या क्षेत्रात एक वेगळीच परीक्षा घेणार आहे. शनी मुळात शिस्तप्रिय, परिश्रमी लोकांचा राजा आहे. त्यामुळे मकर राशीच्या लोकांना मेहनतीचं योग्य फळ मिळेल, पण थोड्या विलंबानं आणि आव्हानांमधून. ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये तुमच्या करिअरमध्ये काही महत्त्वाच्या संधी येतील आणि त्या संधी आहेत पदोन्नती, नवीन जबाबदाऱ्या किंवा नवीन नोकरीची शक्यता. तर या सगळ्या संधी ऑगस्टमध्ये मकर राशीच्या लोकांना मिळणार आहेत, पण त्या संधी सहजासहजी मिळणार नाहीत. म्हणजेच त्या संधी मिळवण्याचा रस्ता थोडासा खडतर असणार आहे. त्यासाठी तुम्हाला आधी कठोर परीक्षणातून जावं लागेल. जे प्रकल्प मागे टाकले, जे काम टाळलं, त्याच गोष्टी आता परत समोर येतील. ही गोष्ट मी पूर्ण का केली नाही असा विचार वारंवार मनात येईल. शनी वक्री असताना तो आपल्या कर्तव्यांची आठवण करून देतो. या काळात वरिष्ठांचे निरीक्षण अधिक तीव्र असेल. छोट्या चुका जास्त ठळकपणे दिसतील. म्हणून वेळेचं काटेकोर पालन आणि कामात पारदर्शकता राखणं अत्यंत महत्त्वाचं ठरेल. तुमचा अहंकार जर आडवा आला तर संधी निसटून जातील. टीका सहन करायला शिका. प्रत्येक टीकेमागे एक शिकवण असते, ती समजून घ्या. वक्री शनीची ही अवस्था तुम्हाला पक्क प्रोफेशनल बनवण्याची प्रक्रिया आहे. यश लवकर मिळणार नाही, पण जेव्हा ते मिळेल तेव्हा ते टिकून राहील. आताच्या अडचणी म्हणजे उद्याच्या स्थिरतेची पायरी आहे. म्हणूनच शिस्त, संयम आणि प्रामाणिक मेहनत या त्रिसूत्रीवर भर द्या.
ज्यांनी मागे टाकलेली जबाबदारी स्वीकारली तेच या काळात खऱ्या अर्थानं पुढे जातील. आणि हो, तुमचं काम बोलू द्या, म्हणजे तुम्हाला या ऑगस्ट महिन्यामध्ये यश मिळणार आहे, परंतु त्यासाठी तुमचा जो प्रवास आहे तो अतिशय खडतर असणार आहे, परंतु त्यानंतर मिळणारं यश हे तुमचं कायमस्वरूपी टिकून राहणारं आहे. आता आपण पाहूया तिसरा कोणता बदल आहे जो वक्री शनीमुळे मकर राशीच्या लोकांच्या आयुष्यात घडणार आहे. तर ते तो आहे आर्थिक नियोजनात शिस्त आवश्यक. ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये वक्री शनी मकर राशीच्या लोकांना आर्थिक शिस्त शिकवणार आहे. या काळात पैसा जपून वापर हा मंत्र लक्षात ठेवणं अत्यंत गरजेचं ठरेल, कारण आर्थिक बाबतीत हलगर्जीपणा चुकूनही परवडणारा नाहीये. या काळात जुने कर्ज किंवा काही वर्षापूर्वीची आर्थिक जबाबदारी परत तुमच्यासमोर येऊ शकते. कदाचित तुम्ही काही देणी विसरलेली असतील जी आता चुकते करण्याची वेळ आली आहे. अचानक काही मोठे खर्च उभे राहू शकतात, जसं की घराचे दुरुस्ती, गाडीचं अनपेक्षितपणे आलेलं मेंटेनन्स किंवा आरोग्याशी संबंधित खर्च. या गोष्टींसाठी आधीच तयारी ठेवलेली असेल तर धक्का बसणार नाही. या काळात फुकट खर्च टाळणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही ज्या गोष्टी केवळ स्टेटस किंवा इम्प्रेशनसाठी विकत घेत आहात त्या खरोखर आवश्यक आहेत का, असा विचार करावा लागेल. शनी तुम्हाला पैशाच्या मूल्यातील शहाणपण शिकवतो. तो सांगतो, पैसा कमवणं ही गोष्ट महत्त्वाची आहे, पण तो योग्य ठिकाणी वापरणं हे त्याहूनही जास्त महत्त्वाचं आहे. या काळात काही लोकांना गुंतवणुकीचे पर्याय आकर्षक वाटतील, पण त्यातही फार वेगानं उडी घेऊ नका. नीट विचार करा, सल्ला घ्या आणि मगच निर्णय घ्या. सेव्ह मोर, स्पेंड लेस म्हणजे जास्त साठवा आणि कमी खर्च करा, हा यामागचा उद्देश. हा शनीचा स्पष्ट सल्ला आहे. तुमचं भविष्यातील आर्थिक आरोग्य सध्याच्या निर्णयांवर अवलंबून आहे. जर तुम्ही शिस्तीने बजेट ठरवलं, अनावश्यक खर्च टाळले आणि थोडीशी बचत सुरू केली तर या काळाचा सकारात्मक उपयोग करू शकता. या काळात घेतलेले आर्थिक निर्णय पुढे जाऊन मोठी शांती देणारे ठरू शकतात. म्हणूनच संयम आणि शिस्त या दोन गोष्टींचं पालन करा. शनी कठोर आहे, पण त्याचे धडे आयुष्यभर साथ देणारे असतात. आता चौथा कोणता बदल आहे जो मकर राशीच्या लोकांच्या जीवनात वक्री शनीमुळे घडणार आहे ते आपण आता पाहणार आहोत. तर चौथा बदल आहे तो म्हणजे नात्यासंबंधी, नातेसंबंधांची कसोटी होणार आहे.
वक्री शनी जेव्हा मकर राशीत प्रभाव टाकतो तेव्हा तो फक्त करिअर किंवा पैसा पाहत नाही, तो आपल्या नातेसंबंधांचीही कसोटी घेतो. या काळात तुमच्या जवळच्या नात्यांची खरी परीक्षा होणार आहे. कुटुंबातील जुने गैरसमज परत उफाळून येतील. त्यावेळी तू असं का केलं असे प्रश्न पुन्हा चर्चेत येतील. भावनिक जखमा ज्या आपण दडपून टाकल्या होत्या त्या आता समोर येतील. प्रेमसंबंधांमध्ये एकमेकांच्या चुका समजून घ्याव्या लागतील. जर नातं खरंच खोल असेल तर यातून ती अधिक मजबूत होईल, पण जर नातं केवळ वरवरचं असेल तर त्यातील भेगा स्पष्ट दिसू लागतील. या काळात संवाद हा अत्यंत महत्त्वाचा आहे. शांतपणे एकमेकांना ऐकणं, समजून घेणं आणि गरज असल्यास स्वतःच्या चुका स्वीकारणं हे नातं टिकवण्यासाठी गरजेचं आहे. मी बरोबर, तू चूक अशी भूमिका ठेवली तर वाद वाढतील. पण आपण दोघंही माणूस आहोत, चुका होऊ शकतात अशी भावना ठेवली तर नात्यात सुसंवाद राहील. या काळात काही नाती तुटू शकतात, पण काही नवी नाती निर्माण होऊ शकतात. पण ती प्रक्रिया जरा वेदनादायक असू शकते. शनी सांगतो, कोणतंही नातं फक्त प्रेमावर नाही तर समजुतीवर टिकतं. हेच शिकण्याचा हा काळ आहे. नात्यांमधील मोकळेपणा, प्रामाणिकपणा आणि सहनशीलता वाढवा. कोणतीही गोष्ट मनात साठवून न ठेवता बोलून मोकळं व्हा. ही वेळ कठीण असली तरी नात्यांची खोल समज वाढवणारी आहे आणि एकदा नातं या परीक्षेत टिकलं तर ते आयुष्यभरासाठी मजबूत होतं. म्हणजेच एखादं नातं टिकवायचं असेल तर दोघांनीही एकमेकांना समजून घेणं खूप गरजेचं आहे. शनी तुमचं नात्यावर प्रेम आहे की नाही याची परीक्षा घेत नाही, तर त्या प्रेमात किती समजूतदारपणा आहे याची परीक्षा घेतो आणि त्यात तुम्ही पास झालं पाहिजे. आता आपण पाहणार आहोत पाचवा कोणता बदल आहे जो वक्री शनीमुळे मकर राशीच्या लोकांच्या जीवनात घडून येणार आहे. तर तो बदल आहे मानसिक आणि आध्यात्मिक उन्नतीचा काळ. वक्री शनी म्हणजे एक प्रकारे अंतर्मनातल्या आरशात डोकावण्याची वेळ असते. मकर राशीच्या लोकांसाठी हा काळ फक्त बाह्य जगाकडे बघण्याचा नाही, तर स्वतःच्या आतल्या विश्वात उतरून जाण्याचा आहे. या काळात ध्यान, योग आणि प्रार्थना केल्यास मानसिक स्थैर्य वाढेल आणि मन अधिक शांत होईल. तुमचं लक्ष पुन्हा आध्यात्मिक वाटेकडे वळू शकतं, जिथून कदाचित तुम्ही काही वर्षापूर्वी दूर गेलात. शरीरापेक्षा मनाची शांती अधिक महत्त्वाची वाटू लागेल आणि त्यासाठी तुम्ही साधेपणाकडे वळाल.
सकाळी लवकर उठून स्वतःसाठी वेळ राखणं, धार्मिक ग्रंथ वाचणं आणि वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद घेणं या छोट्या गोष्टी तुमचं आयुष्य बदलू शकतात. या वेळेला तुम्ही संकट म्हणून पाहू नका, तर आत्मोन्नतीची संधी म्हणून स्वीकारा. कारण वक्री शनी जे शिकवतो ते आयुष्यभर पुरतं. तर हे बदल आहेत जे ऑगस्ट महिन्यामध्ये मकर राशीच्या लोकांच्या जीवनामध्ये घडणार आहेत. आता आपण वक्री शनीचा प्रभावी कालखंड पाहणार आहोत. ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये वक्री शनीचा काळ मकर राशीच्या लोकांसाठी तीन टप्प्यात विभागलेला आहे. ते तीन टप्पे म्हणजे पहिला टप्पा एक ते चौदा ऑगस्ट. हा काळ जरा सावध राहण्याचा आहे. या दरम्यान गैरसमज, चिडचिड आणि नात्यांमधील तणाव वाढू शकतो. या काळात शांत राहणं आणि रागावर नियंत्रण ठेवणं फार महत्त्वाचं आहे. दुसरा टप्पा आहे पंधरा ते एकोणतीस ऑगस्ट या दरम्यानचा टप्पा. पंधरा ते एकोणतीस ऑगस्ट दरम्यान वातावरण थोडं स्थिर होईल. या काळात जुने अपूर्ण प्रकल्प पूर्ण करता येतील आणि आधीचे अडथळे दूर होण्याची शक्यता आहे. मेहनतीचं फळ मिळेल, पण त्यासाठी चिकाटी लागेल. आता पाहूया तिसरा टप्पा. तिसरा टप्पा आहे तीस ऑगस्ट नंतरचा. तीस ऑगस्ट नंतरचा काळ विशेष लाभदायक ठरेल. मानसिक स्पष्टता, आंतरिक शांती आणि आत्मविश्वास यामध्ये वाढ होईल. या टप्प्यात आध्यात्मिक उन्नतीची दारं उघडतील. शनीचा हा कालखंड कठीण असला तरी योग्य समजुतीनं त्यातून शहाणपणाची बीजं उगम पावतील. आता मकर राशीच्या लोकांसाठी वक्री शनीसाठी कोणत्या कोणत्या टिप्स आहेत ज्या आपण पाळल्या तर त्याचा प्रभाव सौम्य होईल ते आपण पाहणार आहोत. पहिली टीप आहे, वक्री शनीचा प्रभाव सौम्य करण्यासाठी मकर राशीच्या लोकांनी काही साध्या पण प्रभावी उपायांचा अवलंब करावा. शनिवारी तिळाचं दान केल्याने मनशांती लाभते आणि शनीचा प्रसाद मिळतो. शनी मंदिरात तेल अर्पण करताना नम्रता किंवा कृतज्ञतेची भावना ठेवावी. आता आपण पाहणार आहोत दुसरा उपाय जो मकर राशीच्या लोकांनी केला पाहिजे. काळे कपडे घालणं हे शुभ मानलं जातं, पण त्यासोबत मनात नकारात्मक विचार न आणणं अधिक महत्त्वाचं. अपंग, वृद्ध आणि गरिबांना मदत केल्यास केवळ पुण्य मिळत नाही तर शनीची कृपा देखील प्राप्त होते.
हे सर्व उपाय जर तुम्ही अवलंबले तर वक्री शनीचा प्रभाव सौम्य होण्यास मदत होईल. या काळात स्वतःवर विश्वास ठेवा, पण स्वतःला सतत दोष देत राहू नका. चुका सगळ्यांच्याच हातून होतात, पण त्यातून शिकून पुढे जाणं हेच खरं मकर राशीच्या स्वभावाला शोभणारं आहे. हे लहान उपाय तुमचं मन शांत ठेवतील आणि जीवन अधिक सकारात्मक बनवतील. मित्रांनो, मकर राशीसाठी वक्री शनीचा काळ म्हणजे आयुष्यात थोडा ब्रेक घेऊन आत्मपरीक्षण करण्याची वेळ. ही वेळ थोडी कठीण वाटू शकते, पण जर संयम ठेवला तर नक्कीच तुम्ही पुढे जाल. शनीचा वक्री मार्ग म्हणजे कठोर शिक्षकाचं शिकवणं, जे त्या क्षणी त्रासदायक वाटतं, पण पुढच्या जीवनात अमूल्य ठरतं. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.